नमस्कार मित्रमंडळी, Deepa's Kitchenमध्ये स्वागत आहे तुमचं. आज मी बनवणार आहे चा भिजवलेल्या चण्याच्या डाळीचे भजी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. मित्रांनो, नक्की तुम्हाला आवडेल अशा प्रकारे भजी, एकदा तुम्ही करून बघा. हे बघा, बघा नक्की आवडेल तुम्हाला अशा प्रकारे भजी, एकदा करून बघा. सगळ्यात आधी आपल्याला चण्याची डाळ भिजवून ठेवायची आहे. पाणी टाकून चण्याची डाळ आपल्याला दोन ते तीन तास भिजवून ठेवायची आहे. स्वच्छ धुवून घेऊन पाणी टाकून भिजवून ठेवायचं आहे. तीन ते चार तास भिजवून ठेवायचे आहे डाळ आपल्याला. चण्याची डाळ आपण चार ते तीन तास भिजवून ठेवली होती. त्यानंतर आपल्याला ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचे आहे. पाणी काढून घेतल्यानंतर मिक्सरमधनं काढून घ्यायची आहे डाळ. अशा प्रकारे मिक्सरमधनं काढून घ्यायचे. त्यानंतर मिरची, कोथमीर स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेऊन मिक्सरमधनं काढून घ्यायचे मिरची, कोथमीर आणि लसूण. जी चण्याचं डाळ ती मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे त्यामध्ये मिरची अशा प्रकारे काढून घ्यायचे, मिरची, कोथमीर आणि लसूण ती टाकायची ह्याच्यात. चवीनुसार मीठ टाकायचे, थोडंसं बेकिंग पावडर टाकायचे. त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून एक पाच ते दहा मिनटं ठेवायचे असंच. कढाई ठेवायची आहे. कढाई तापल्यानंतर त्याच्यात तेल टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला मिश्रण जे एकत्र केलेलं आहे ते तेलात सोडायचे.
अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे बारीक गॅसवर. बारीक गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे. फास्ट गॅसवर तळून घ्याल तर तुम्ही मधातलं कच्चं राहील, फक्त वरी कलर येईल. अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे तळून घ्यायचे. जास्त करपायचं नाही, नाहीतर चव जाते. बारीक गॅसवर अशा प्रकारे तळून घ्यायचे. अशा प्रकारे आपले भजी रेडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुम्हाला आवडत असेल तर नक्की मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.